गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता शेळी पालनाविषयी. ज्यांना जमीन जुमला नाही, हिरवी वैरण नाही, अशा तरुणाने शेळी पालनाकडे वळावं. काल एक टी व्हीवर बातमी ऐकली, एका पुण्याच्या I T कंपनीसमोर शंभर जागासाठी तीन हजार इंजिनियर उभा होते लाईनमध्ये. शंभर जागा नोकरीच्या होत्या, एक वीस पंचवीस हजार पगार, त्याच्यासाठी तीन हजार इंजिनियर्स डिग्र्या घेऊन लाईनमध्ये उभा होते. तुम्हाला कुठं उभं राहायचं आहे? तर तरुणांना संधी आहे. जमीन नाही, जुमला नाही, नोकरी नाही, काय नाही, पण शेळी पालनात तुमचं भविष्य आहे, काय अडचण नाही. शेळी पालनाचं गणित असं आहे, आठ महिन्याला एक वेत, वेत सहा महिन्यात वेती, दोन आठ दोन महिन्यामध्ये पुन्हा लागू जाते. त्याला त्या करड्याला दूध पाजायचं, दोन होतात, तीन होतात, एक होतं, सरासरी दोन होतात. आठ महिन्यात दोन करडं, दोन पिल्लं, एक नर धरूया, एक मादी धरूया. याचं गणित असं आहे, याला चार ते साडेचार किलो वैरण लागते आणि एक अर्धा किलो खुराक लागतो, दहा ग्रॅम मिनरल लागतं, एक पंचवीसशे ग्रॅम मीठ लागतं एका गाईला. ते साडेचार किलोचे पैसे होतात सात आठ रुपये. नेपीर एक रुपये किलो, पाचच रुपये होतात. आणि अर्धा किलो खुराकाची किंमत होती दहा रुपये. असा तिचा रोजचा पंधरा रुपयाचा खर्च. पंधरा रुपयामध्ये आठ महिने म्हणजे आठ ते चोवीस अडीचशे दिवस, अडीचशे दिवसाचे पंधरा रुपये प्रमाण प्रमाण किती होतात? अडीचशे गुणिले पंधरा, दहा हजार, अडीच हजार दहा रुपये ना, आणि दीड रुपया पण दीड सव्वा एक चार पाच हजार रुपये त्याचा खर्च होतो. एका वेताचा चार पाच हजार रुपये खर्च. ते दोन पिल्लं होतात, ते पिल्लाला थोडंसं खायला पुन्हा लागतं सहा महिन्यापर्यंत, ते पण सहा महिन्यामध्ये वाढतात. त्या दोन्हीचे एक चार पाच हजार रुपये खर्च.
दोन्हीचा, कारण पहिलं तर कमी खातात, नंतर त्या शिळी एवढं खातात. चार पाच हजार खर्च, हे चार पाच ते चार पाच असं आठ ते दहा हजार रुपयाचा खर्च ह्या तीनचा, दोन पिल्ली आणि एक शिळी यांचा होतो. मग होतं काय, त्या दोन विकायला सापडतात. त्यात एक नर आहे एक मादी आहे. नादी मादी विकते आठ दहा बारा हजाराला, नर विकतो पंधरा हजाराला, सोळा हजाराला. सहा महिन्यामध्ये चांगलं सांभाळतो आपण मी सांगितलेल्या पद्धतीनं. तर मादी जाते, शिळी जाते खर्चाला. मूळ शिळी आपल्या आपली जागेवर राहते. काही दिवसांनी दोन चार वेतानं पाच वर्षानं ती मोठी शेळी विकायची आणि ती त्यातली बारकी ठेवायची. सहज आहे, सोपं आहे, काय नाही. आणि बोकड तेवढं विकायचं पंधरा सोळा हजाराचं. म्हणजे एका शेळी माग आपल्याला महिन्याला दोन हजार रुपये. किती सांभाळू शकता तुम्ही? काहीच अवघड नाही. सोयाबीनची कुटारं घ्यायची, तुरीची बुसकटं घ्यायची, हरभऱ्याची बुसकटं घ्यायची. नसेल तर सरळ एक अर्धा एकर नेपियर लावायचं, काय डोकं लावायचं नाही, फक्त नेपियर लावायचं, कापत राहायचं, कुट्टी करून टाकत राहायचं. पाच किलो चारशे ठिकाणी पाच किलो, कारण कोरडं काही नाही त्याच्यात. आणि अर्धा किलो आपलं खुराक द्विदल टाकायचा, कुठला तरी चुनी टाकायची, हरभरा, वाटाणा, हुलगा, मटकी, काहीतरी मका वगैरे एक दल नाहीच वापरायचं, द्विदल वापरायचं, मिनरल वापरायचं, मीठ वापरायचं. एक शेळी महिना दोन हजार रुपये. मग दहा वीस दहा सांभाळा, पन्नास सांभाळा, पन्नास एक शेळ्या सांभाळायचं काहीच अवघड नाही. पन्नास शेळ्याला वैरण लागते किती? पाच किलोनं अडीचशे किलो. एक एकरात किंवा अर्ध्या एकरात वैरण निघते किती? दोन महिन्याला वीस टन, महिन्याला दहा टन. हे अडीचशे किलोनं किती होते? महिन्याचं साडेसात टन. आपल्याला दहा टन निर्माण होते. एक एकर असले की पन्नास शेळ्या तुम्ही जगू शकता. आणि पन्नास शेळ्याचे उत्पन्न तुम्हाला सहजासहजी, तुमची गैरची वैरण आहे, रुपये द्यायचंच नाही, एकच एकर करायचं आहे, खुराक तेवढा दहा रुपयाचे विकत आणायचं आहे आणि महिना दोन हजार रुपये घेत बसायचं. पन्नास शेळ्याचे एक लाख रुपये. पुण्यात जाऊन I T engineer लाईनमध्ये उभा राहून पंचवीस हजार पगार आहे. Yes sir, yes sir. आणि इथं सकाळी तासभर संध्याकाळी तासभर काम केलं शेळ्याचं, काय काहीच नाही. मेंटेनन्स, कुठं तर औषध पाणी हे त्याच्या खतावर जातं निघून. जे खत पडतं का त्याच्यावर ते निघून जातं, काही बाब नाही. पन्नास एक शेळ्यात आपल्याला चांगल्या पद्धतीनं पैसे मिळतात. आणि तुमच्या घरचे एक लाख, पुण्याचे दीड लाख आणि मुंबईचे दोन लाख आहेत. काय खर्च नाही. दिवसभर बसा काय चकाट्या काटत आराम करत. सध्या स्कीम आहे, अनुदानाची स्कीम आहे, बँकेची आहे, शासनाची आहे. पशुधन विकास अभियान म्हणून एक योजना आहे. दहा लाखापर्यंत त्याला अनुदान आहे. शंभर शेळ्या, दोनशे शेळ्या जर तुम्ही युनिट केलं, एकराला पन्नास शेळी, एकराला पन्नास शेळी, एकराला पन्नास शेळी, एक एकर काहीच नाही, याच्यामध्ये काही फरक नाही. वैरण झाली, खुराक कुठेही मिळतोय. त्याच्यामुळं घाबरायचं काय कारण नाही. इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचं एवढाकडं गव्हाण एखादं जाळी मारून शेड आणि गव्हाण, फार काय डोकं लावायचं काम नाही. पाण्याचं कुंडी एखादा छोटंसं बोरची नळी जोडली, छोटासा हौद आहे, पितील पाणी. पाण्याची स्वच्छता ठेवायची. आणि याचं जे काय पुढचं संगोपन आहे ते मी पुढच्या भागात सांगेन. सगळं काही एकदाच सांगणं शक्य नाही. उपचार अमुक तमुक जे काय असेल, भेटूया पुढच्या भागामध्ये.